हापूस आंब्यांचा सीझन संपायला आलेला आहे. मग काय, मार्केटमध्ये जा, आंबे घेऊन या आणि आंबे आणल्यानंतर फ्रीझरला ठेवा. फ्रीझरला आंबे ठेवल्यानंतर या आंब्यांचा अगदी कडकडीत असा बर्फ झाला पाहिजे. या रेसिपीमध्ये आपण गॅस अजिबातच वापरणार नाही आहोत. शिवाय ही रेसिपी दोन वर्ष आरामात टिकते. अहो पण आरामात टिकते खरी, पण राहतात कुठे ही रेसिपी बनवल्यानंतर? एवढी मुलांना जास्त आवडते की ही बनवल्या बनवल्या खाऊन संपून मोकळे होतात. अशी ही भन्नाट रेसिपी पाहण्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. फळांचा राजा हापूस आंबा कोणाला आवडत नाही असं होतच नाही. हा सीझन अगदी वर्षभर चालावा असं आपल्याला वाटतं, परंतु ते तसं होत नाही. म्हणूनच आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ना, ती आंब्याची चव कायम तशीच्या तशी राहते. आता इथे मी सहा सात आंबे घेतलेले आहेत. आंबे घेताना पूर्ण तयार झालेले, परंतु जास्त तयार झालेले घ्यायचे नाहीयेत. एकदम कडक कडक असे आंबे घ्यायचे आहेत, एकदम बदबदीत आंबे घ्यायचे नाहीयेत, म्हणजे बोटाने दाबले जातील असे आंबे घ्यायचे नाहीयेत, तर कडक परंतु पिकलेले असे आंबे घ्यायचे. तर इथे मी सात आंबे घेतलेले आहेत. तर तुम्ही याऐवजी एक डझनभर आंबे घेऊ शकता. आणि हे आंबे आहेत ना, ते आपल्याला फ्रीझरला ठेवायचे आहेत, म्हणजे जिथे बर्फ होतो ना त्या ठिकाणीच हे आंबे पूर्ण चोवीस तास म्हणजे एक दिवस आपल्याला हे आंबे फ्रीझरला ठेवायचे आहेत. आंबे फ्रीझरला ठेवल्यानंतर या फ्रीझरचं आपल्याला कुलिंग वाढवायचं आहे. म्हणजेच आपण ज्याप्रमाणे आईस्क्रीम ठेवल्यानंतर कुलिंग वाढवतो, कुलिंग हायवर ठेवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे कुलिंग ठेवायचं आहे, जेणेकरून या आंब्यांचा पूर्ण बर्फ झाला पाहिजे, दगड झाला पाहिजे. आता हे आंबे मी दुसऱ्या दिवशी काढून घेतलेले आहेत आणि हे बघा एकदम बर्फ झालेला आहे या आंब्यांचा. आता देठ काढून घेतला आंब्याचा, सुरीने सा हे साल काढून घ्यायचं आहे. आता हे या आंब्यांचा बर्फ झालेला आहे, त्यामुळे साल लगेच निघत नाही, निघतं, परंतु इथे मी पिलर घेतलेला आहे, पिलरने पटकन निघतं. आणि आपल्याला फ्रीझरमधून आंबे काढल्यानंतर ही प्रोसेस आहे ती पटापट करायची आहे, जेणेकरून याचं साल व्यवस्थित निघेल आणि आंबा कुस्करला सुद्धा जाणार नाही. तर व्यवस्थित साल काढून घेतलं मी आंब्यांचं आणि आंबा काढून साल काढून झाल्यानंतर आपल्याला आवड आपल्या आवडीप्रमाणे हा आंबा कट करून घ्यायचा आहे. तर मी तर इथे चौकोनी म्हणजे चौकोनी तुकडे तुकडे असतात ना, त्या पद्धतीनेच मी हा कट करून घेते. जसं आपण नॉर्मली कोणताही मिल्कशेक बनवता बनवताना वगैरे कट करतो ना, त्याच पद्धतीने. पण तुम्ही याचे उभे काप सुद्धा करू शकता. आता तुम्ही म्हणाल की यासाठी फ्रीझरला आंबे ठेवण्याची काय गरज आहे, तर एक तर या आंब्यांचा रंग बदलत नाही आणि दुसरं म्हणजे या रेसिपीमध्ये आपण गॅस अजिबातच वापरलेला नाहीये आणि म्हणूनच हे आंबे फ्रीझरलाच ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. आता हे आंबे हे बघा तुम्ही असे हा असा दगड झाला पाहिजे आंब्याचा, म्हणजे कडक कडक असा आंबा झाला पाहिजे फ्रीझरला. असे तुम्ही उभे काप करून तसे सुद्धा ठेवू शकता, परंतु मुलांना असे चौकोनी काप आवडतात म्हणूनच मी असे चौकोनी कट करून घेतलेला आहे आंबा. आता हे सगळे आंबे मी असेच कट करून घेते आणि एका मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेते.
आता हे सगळे आंबे कट करून घेतले, मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये साखर घालायची आहे. आता आंब्याचं जर वजन बघितलं तर समजा चार कप आहे तर त्याला एक कप इतकी साखर घालायची आहे, म्हणजे चारास एक असं प्रमाण ठेवायचं आहे साखरेचं, कारण आंबे तसेही गोड असतात. आणि आंबा पिकलेला आंबा तसा तर नाजूक असतो, त्यामुळे आता एखाद्या स्मूथ अशा स्पॅच्युलाच्या साहाय्याने ही साखर आहे ना ती एकत्र करायची आहे, किंवा तुम्ही थोडंसं टॅप करून ही साखर अशी छान हलवून मिक्स करून घेऊ शकता. पण इथे आपल्याला हात वापरायचा नाहीये, कारण हे नाजूक आहे, ही स्टेप करायची आहे नाजूक पद्धतीने, कारण आंबा हा पूर्ण तयार झालेला आहे आणि आता हा मेल्ट व्हायला लागलेला आहे आणि तो मेल्ट होऊ नये म्हणूनच आपल्याला पुढच्या सगळ्या स्टेप आहेत ना त्या फास्ट करायच्या आहेत. आणि आता आपण ज्या चाळणीने पुरण चाळतो, पुरण वाटतो ना, त्या चाळणीवरती एक खाली वाडगं ठेवायचं आहे आणि यातली जी साखर, याला जे सुटलेलं पाणी आहे ना ते निथळून घ्यायचं आहे. जवळजवळ एक तासभर किंवा अर्धा तासात सुद्धा हे पाणी व्यवस्थित निथळून निघतं. आता हे बघा, हा आंब्यामधील हे सगळं एक्स्ट्राचं जे पाणी होतं ना ते निथळून खाली आलेलं आहे.
आपण मिल्कशेक करून पिऊ शकतो. ये so this is pure juice, मतलब इसमें पानी भी नहीं है, कुछ भी नहीं है, देख सकते हो आप. भाई मुझे कब पी रही हूँ ऐसा हो रहा है. So let's get ready. Okay okay.
तर हे जे आंब्यामधील पाणी आलेले आहे ना ते फ्रुटीपेक्षा सुद्धा भारी लागतं, एवढं मस्त झालेलं आहे. आणि निथळून घेतल्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी पूर्णपणे ऊन हवं आहे. दोन ते तीन दिवस कडकडीत ऊन हवं आहे. आणि आता कडकडीत उन्हामध्ये मी हे आंबे आहेत ना ते असे मोकळे मोकळे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम जवळजवळ चिकटून घालायचे नाहीयेत, तर मोकळे मोकळे घालायचे आहेत प्लास्टिकवरती. आणि बाजूला मुंग्या येतात म्हणून मी थोडीशी मुंग्यांची पावडर सुद्धा लावलेली आहे खाली. आणि व्यवस्थित असे हे आंबे या प्लास्टिकवरती सुकायला घालून घेते. जवळजवळ मी बरोबर तीन दिवस हे कडकडीत उन्हामध्ये आंबे सुकून घेतलेले आहेत. आणि आता जेव्हा घातले तेव्हा तुम्ही पाहिलेच आहेत, त्यानंतर थोडे सुकले, मग मी काढून ताटामध्ये सुकायला घातले. आणि इथली जागा बघताय ना तुम्ही, पूर्णपणे मोकळी झालेली आहे. अशी मी दोन ताटं केली होती, दोन ताटांमध्ये हे आंबे सुकायला घातले होते. पण मुलांना ते एवढे आवडले की येता जाता ते खाऊन खाऊन संपवून टाकले. आणि मग मी थांबवलं त्यांना की बाबांनी थांबा आधी, माझी रेसिपी व्हायची अजून पूर्ण झालेली नाहीये, माझी रेसिपी पूर्ण झाली ना की मग खा पाहिजेत तेवढे. आणि अशीच ही रेसिपी बनते. हे आंबे आहेत ना, आपण एकतर साखर वापरलेली आहे, साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि आंब्याला गोडवा सुद्धा छान येतो, आंबट अजिबात लागत नाहीत साखरेमुळे. आणि आपण साखर वरून टाकल्यामुळे त्याला एक प्रकारचं कोटिंग येतं, जसं की आवळा सॉरी आवळा कँडीला जसं असतं ना कोटिंग, तसंच येतं. आणि ही सुद्धा एक मँगो कँडी मी बनवलेली आहे. तर ही मँगो कँडीज बनवलेली आहे मी आणि मस्त अशी ही मँगो कँडी, आंबा कँडी बनलेली आहे आणि मुलांना खरंच खूप आवडते. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हो, व्हिडिओ शेअर नक्की करा बरं का.